काय नाही रे, मी आता जे काल बोललो का नाही, हे आता 150-200 वर्षापूर्वीचं आपलं नवसाचा गणपती, बिनखांबी गणपती, त्याला कुठलाही खांब नाही. त्याच्यावर पूर्वी उभा केलेलं आई अंबाबाईच्या देवळाप्रमाणे हे पण देऊळ आहे. आज याची परिस्थिती एवढी वाईट आहे, बोललो म्हणजे माणसं पण किती नालायक आहेत. आता देवाला पण सोडून आता त्या शनी शिंगणापूर बघितलं नव्हं?
बघितलं की.
पण लूट चालली आहे. आता इथं तुला सांगतो, कोटी रुपये दान मिळालेले आई अंबाबाईला, 13-14 कोटी म्हणतात हीच. आज ही ड्रेनेजची परिस्थिती बघ, इथं पलीकडे देवळात घाण पाणी येते. आता हे खरडून काढले, तुला सांगतो, त्या ऐतिहासिक म्हणून काय हे खरडून काढले गेली 3 वर्षे, हे असं काले हेरिटेजमध्ये आहे म्हणून. आणि आता तुला सांग काय असं आज पण जो आज लाईट नसत्या, लाईट गेली की नाही, इन्व्हर्टर आणून बसवावा बिसवावा, काय काही नाही. म्हणजे देवाच्या नावावर पैसे मिळवायचं आणि यांचे ऑफिस, यांच्या गाड्या बिड्या, लोकप्रतिनिधी, प्रशासनाच्या गाड्या बिड्या, ऑफिस बिफिस बघ जा, तिथे झाड लोट करायला माणसं आहेत, पण इथे देवळात कोण नाही. ज्याच्या देवाला पण ही सोडणार काय चालले. निसर्ग पण देव, निसर्गाला पण रांडकी इकायला आली आज, मग कुठं भोगणार आहेत, काय करणार आहे ती? पैसा पैसा का जाताना घेऊन जायचं आहे काय? आता बघ ना, आई अंबाबाईच्या देवळात आपल्या गणपतीचं नवसाचं गणपती, बिनखांबी गणपती म्हणतोय आपला कोल्हापुरातला, आज काय परिस्थिती आहे आणि कशाला ही रुबाब मारतात हे मला म्हणायचं. आता ते सांगायला लागले तुला, एवढ्या वर्षापूर्वीचं बिनखांबाव आहे, त्यामुळं काय हे बघितलं, ड्रेनेजचं पाणी घाण येते, पाऊस पडल्या वाहत येते, तुला सांगतो. त्यानंतर रंगरंगोटी नाही, काही नाही, चिखर बिकर झाडं बिडं ते सगळं काय नाही, बघायचं नाही नुसतं तिथं त्याच्या नावावर पैसे छापायचं, पैसे मिळवायचा आणि रुबाब मारायचा. कुठं भोगणार आहेत आणि करतील ते निस्तारील, हे माझं म्हणताय म्हणून मी ते बोललेलो. हे Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.